शिर्डीमध्ये चोरलेल्या मोबाईलच्या वादातून झालेल्या गोळीबारात किसन आनंदा बागुल वय पंचवीस हा ठार झालाय. शिर्डीतील शासकीय विश्रामगृहाजवळील चारीलगत ही घटना घडली आहे. या घटनेमुळे शिर्डी शहरासह परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. किसनची आई सुमन बागुल यांनी याबाबत दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की रात्री साडेदहा वाजता गोविंद विजय त्रिभुवन, राहुल सुरेश पवार, शंकर विरण स्वामी, कुणाल चौधरी यांचे चोरीच्या मोबाईलवरून भांडण सुरू होते. हे भांडण सोडवण्यास गेलेला माझा मुलगा किसन यास यांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली व नंतर गोविंदाच्या सांगण्यावरून शंकर विरण याने गावठी कट्ट्यातून किसनच्या पोटात गोळी मारली. जखमी अवस्थेत हॉटेल न्यू शेरे पंजाब समोर पडलेल्या मुलाने ही घटना सांगितल्यावर त्याला तातडीने पोलीस ठाण्यात नेण्यात आले. तेथून पोलिसांच्या सांगण्यावरून साडे अकरा वाजता त्याला साईबाबा रुग्णालयात दाखल करण्यात आले. उपचारादरम्यान साडेबारा वाजता किसनचा मृत्यू झालाय. यानंतर पोलीस उपअधीक्षक सागर पाटील यांच्या नेतृत्वाखाली पोलीस निरीक्षक प्रताप इंगळे व पोलिसांनी कुणाल चौधरी यास ताब्यात घेतले. अन्य आरोपींच्या तपासासाठी पोलीस पथके रवाना देखील झाली आहेत. सकाळी पोलीस अधीक्षक सौरभ त्रिपाठी शिर्डीत देखील दाखल झाले आहेत. प्रतिनिधी गणेश भालेरावसह दीपाली निर्मळ, एस पी चोवीस तास, शिर्डी.